नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी हे पाठीमागे वडज गाव आहे आणि ह्या 315चा 5 हा गट नंबर आहे आणि या ठिकाणी म्हणजे सपाटीकरण देखील करण्यात आलेलं आहे. काही दिवसापूर्वी याच गटाचा वाद होता आणि लक्ष्मण चव्हाण नावाचे इथले शेतकरी आहे, त्यांचं असं म्हणणं होतं की ही जी जमीन आहे ही आमच्या ताब्यात होती आणि तो पूर्वीपासूनचा ताबा होता आणि त्या चुकीचे फेरफार जुन्या काळात झाले होते, त्या अनुषंगाने दुसऱ्याचंच नाव झालं होतं भावकीतल्या व्यक्तीचं. आणि आता त्या भावकीतल्या फक्त सातबाराला नाव असल्याच्या कारणाने एक डेरे म्हणून व्यक्ती आहे, त्याचं नाव ह्या जमिनीला लागलं आणि ही डेरेनी जमीन एका खांडगे नावाच्या व्यक्तीला विकली आणि खांडगे नावाची जमीन ती त्याचा मावस भाऊ असलेल्या विवेक चव्हाण यांना विकली असं त्यांनी आरोप केलाय आणि यांनी बेकायदेशीर ताबा घेतला असा विषय. आता त्यांनी आपल्याला भेटले, त्यांचं म्हणणं आहे की आमची पण बाईट घ्या तुम्ही. त्या दिवशी आम्ही कॉन्टॅक्ट केला होता विवेक चव्हाणांना, त्यांनी काय आम्हाला बाईट दिली नाही. तर बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
माझं नाव दीपक तुकाराम डेरे. माझा जन्म याच गावात झाला. मी या गावचा रहिवासी आहे. ही मला वडोपार्जित आलेली जमीन आहे माझी, त्यामुळं हा माझा सातबारा आहे.
या आईकडून आली का वडिलांकडून आली?
ही मला वडिलांकडून आली आणि ह्या सातबाऱ्यावर माझंच नाव आहे, इतर कुणाचंही सातबाऱ्यावर नाव नाही. ह्या सातबाऱ्यावर इथं वय वाटे आणि ह्या वयवाटेवर मी शेती करतोय. याच्यावर तलाठी सर्कल यांनी म्हणजे हे केलेलं असतं.
पीक पाणी.
पीक पाणी. त्याच्यानंतर हा 1941चा सातबारा आहे, इंग्रजांमधला, इंग्रजांच्या काळातला, गेनूजी धोंडूजी चव्हाण. त्यावेळेस हे खुद्द शेती करत होते. ह्याच गटाचा सातबारा आहे, 315चा 5. खुद्द शेती करत होता त्यावेळेस गहू, बाजरी, शाळू हे वडिलांचे पंजोबा ते त्यावेळेस हे शेती करत होते. याच्यात हां, ते वडिलांचे पंजोबा होते.
गेनू धोंडाजी चव्हाण ना काय?
त्याच्यानंतर 1966 त्यावेळेस पण हे शेती करत होते. त्यावेळेस त्यांचा सातबारा त्यांच्याच नावाने होता. त्याच्यानंतर गेनू धोंडूजी चव्हाण, त्यांच्यानंतर वडिलांचं नाव आलं 72 साली तुकाराम एकनाथ डेरे. त्यावेळेस पण खुद्द वडील शेती करत होते.
नाही, नाही, ऐका ना, गेनू धोंडजी चव्हाण होतं ना, मग तुकाराम डेरेचं नाव कसं काय आलं?
हे वडिलांचे आजोबा होते. त्यांना आहे ना भाऊ नव्हता, मुलगा नव्हता, फक्त एक मुलगी होती. समजा तुम्हाला एक मुलगी आहे आणि तुम्हाला भाऊ नाही, चुलते नाही, मग तुम्ही तुमच्या मुलीला शेती देणार ना.
बरोबर.
तशीच त्यांनी शेती वडिलांना दिली, वडिलांच्या आईला दिली. त्याच्यानंतर हे तुकाराम एकनाथ डेरे हे माझे वडील आहे, त्यांचं नाव आलं. ते त्यावेळेस ह्या इथं शेतीच करत होते खुद्द. इथं शाळू आहे एक, म्हणजे सगळं पीक पाणी पण आहे आणि लिगली आपले डॉक्युमेंट आहे. वडिलांचं नाव कमी झालं 2002मध्ये. तिथून 2002मध्ये त्यांनी माझ्या नावाने सातबारा केला.
हे बघा, 2002मध्ये त्यांनी माझ्या नावाचा सातबारा केला. त्यावेळेस पण मी खुद्द शेती करत होतो इथं. इथं पीक पीक पाणी आहे, बाजरी आहे 2021मध्ये, 22मध्ये. त्याच्यानंतर हा त्यांचा सातबारा आहे.
वडिलांनंतर ती जमीन तुमच्याकडे आली आणि तुम्ही त्या खांडग्यांना कधी विकली ही?
हो. ती 2022-23ला.
22-23 ला विकली. ही जमीन तुमच्या ताब्यात होती का?
हो. हो, त्यावेळेस हा बघा, मी आहे ना इथं सीताफळीचं क्षेत्र लावलं होतं. हे बघा, सीताफळीचं क्षेत्र लावलं होतं 315चा 5मध्ये 20 गुंठ 2020-21मध्ये मी लावलं होतं. त्याच्यात ऑनलाईन नाव आहे दीपक तुकाराम डेरे, गट नंबर 315चा.
सीताफळाचं काय अनुदान घेतलं होतं का? बघू जरा हे गटात.
हो. अनुदान घेतलेलं आहे.
तुम्ही स्वतः?
हे बघा ना, दीपक तुकाराम डेरे, गट नंबर 315, 20 गुंठ्यासाठी मला अनुदान आलं होतं.
80 रुपये मिळाली होती काय?
हो, आहे का ना.
27,607 रुपये मिळाली.
हो.
कृषी उपविभागीय कृषी अधिकारी राजगुरुनगर.
राजगुरू. हा कृषी अधिकाऱ्यांचा दाखला भेटलाय मला. मी इथं अनुदान घेतलेले त्यांचा माझा, त्यांनी मला हा दाखला दिलेला आहे.
बर.
त्याच्यानंतर हे माझं क्षेत्र आहे. जालिंदर बापू चव्हाण यांनी काय केलं होतं, माझ्या नावाचा त्यांचा खोटा सातबारा तयार केला. त्यांनी इथं परमिशन घेतली याच्यासाठी, मोटरीसाठी. तर तिथं पण मी अर्ज केला, तर त्यांनी तिथं माफी मागितली आणि तिथलं त्यांचं कनेक्शन कॅन्सल केलं.
इथं नदीला मोटर करायला तुमचं
हा, नाही, आता हा, हे माझं क्षेत्र आहे.
संमतीपत्रक पाहिजे असं.
त्यांनी काय केलं, डिजिटल आहे ना खोटा सातबारा बनवला. तो इरिगेशनला दिला, इलेक्ट्रिक बोर्डात दिला, त्यांना पाणी परमिशन दिलं. तिथं खांबळे बिंबळे घेऊन आले लावायला. आमची त्यावेळेस वादविवाद झाली. त्यावेळेस आम्ही ते तिथं अर्ज वगैरे केलं, ते कॅन्सल झालं.
बर.
माफीनामा आहे.
हा, त्यांचं माफीनामा आहे. हे सगळे आहे ना ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ना.
आहे का माफीनामा याला जोडून? बरंच बंच कागदपत्र.
हो, सगळे. हे बघा, मी तिथं अर्ज केलेला आहे मीना नदीला, नदीचं कोर.
हा. फेक तुमचं वापरून केलं त्यांनी काय?
हा, सगळं डॉक्युमेंट आहे ना, खोटा सातबारा डिजिटल बनवलेला.
तुमचं म्हणणं आहे का वीज कनेक्शन देण्यात येऊ नये.
हा, 23ला.
2023 ला गेले.
315चा 5 हा अस्तित्वातच नाही इथं सातबारा.
हा, त्यांनी त्यांच्या नावाचा केलेला ना, तर त्यावेळेस तिथं आहे ना म्हणजे तलाठी ऑफिसवाल्यांनी सांगितलं की हा अस्तित्वातच नाही या नावाचा सातबारा.
मग ते बनवलं यांनीच.
ते बनवलं यांनीच.
जमलं.
त्याच्यानंतर मी या गटाची मोजणी केली आणि वरती एक गट आहे माझा 315चा 3, या गटाची मोजणी केली. मी 2020पासून मोजणी करतोय. मी ज्यावेळेस हे क्षेत्र माझं मोजलं त्यावेळेस माझं क्षेत्र कमी भरत होतं दोन्ही गटातलं. त्यावेळेस मी सरकारी मोजणीला अर्ज केला 2020मध्ये. 21मध्ये ती मोजणी आली, ते यांनी तर वकील बोलावला, काहीतरी नॉर्मली त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम दाखवून ती कॅन्सल केली.
बर.
त्याच्यानंतर माझी ती कॅन्सल झाली, पुण्यावरून मोजणी आली. त्यावेळेस पण त्यांनी तेच अर्ज वगैरे केलं, ती कॅन्सल केली. मग त्याच्यानंतर मी दोन माझ्याकडून काय आलं, चतुर्सीमा चेंज झाली होती.
काय काय म्हणून कॅन्सल केली?
जी उत्तरेला आहे ना नदी आहे, ते यांचं आहे, ते उत्तरेला नाव चेंज झाली होती फक्त त्यांची, दिशा चुकली होती.
हा. म्हणजे दिशा चुकली. मग दुसऱ्यांदा का चुकलं परत? काय प्रॉब्लेम झाला?
दुसऱ्यांदा त्यांनी अर्ज दिला का आमचे सदर असे असे वादे वादे ह्या घाटामध्ये तुम्ही मोजणी करावा नाही, असं नाही, आता सरकारी. मग मी आहे ना
असं काय नाहीये तसं वादी वादी ते सर्वे देतात करून.
आता नाही दिली त्यांनी.
बर, मग मग पुढं?
मग मी त्याच्यानंतर आहे ना SP ऑफिसला गेलो, तिथं अर्ज केला, माझी इथे जमीन आहे, मला मोजणी करण्यात मला मोजणीला बंदोबस्तात मिळावे.
एक एक आहे, हे दाखवा. यांनी योगेश तुकाराम डेरे तुमचं नाव आहे ना का दीपक आहे?
आहे ना. भाऊ दीपक आहे, योगेश तुकाराम डेअरीवरचा गट आहे आणि हा दीपक डेरे हा माझा गट आहे.
हा. हॅलो. हात थरथरते तुमची, पहिल्यांदाच बोलताय काय कॅमेरा पुढं?
हो हो.
वाईट ताबा आहे, मोजणी आणली होती पण चतुर्सीमा चुकी मोजणी झाली नाही. हद्द काय मोजणी करायची, मोजणी करताना गैरअर्जदार म्हणजे ती पुढची लोक अडथळा करण्याची शक्यता असल्याने हद्द काय मोजणी करते वेळी सशुल्क मान्य करण्यात आली आहे. व्हिडिओ शूटिंग काढून तुम्ही ते हे करायचे, काय करायचे, मोजणी करायची.
ते मोजणी करायची.
ठीक आहे.
त्याच्या मी शूटिंग वगैरे सगळं माझ्याकडे डॉक्युमेंट आहे. हे नोटीस आहे मोजणीच्या.
मग हे केल्याच्या नंतर मोजणीला अर्ज केला का?
हा, हे नाही नाही, अर्ज केल्यावर ते त्यांनी परमिशन दिली
इकडं अर्ज केला आणि मग इकडं मागणी केली पोलिसांकडं.
आणि मग हो, मागणी केली. हो, हे नोटीस आहे.
बरं, मग ते तुम्ही जे म्हणत होते माफीनामा येतो आहे की याच्यात? याचा काय बा चुकीचं दिलं ते?
माफीनामा आहे. याच्यात आहे का?
आणि हे का आता तेव्हा इथं त्यांच्या ताब्यात जमीन होती, इथं माई 5ची मोटर पण होती, तिचं एक कनेक्शन आहे. तेव्हा का दीपक तुकाराम डेरे.
गट नंबर लिहिला का त्याच्यात?
मोटर होती इथं, गट्ट पर नसतं बेलाव.
बिलावर. बरं, नाही.
त्याच्यानंतर ते म्हणतात का भेंडी खाली केस चालू आहे.
138चं काय केलं योगेश तुम्ही ना, तुमचं दीपक तुम्ही, योगेश तुमचा भाऊ, इकडे करा रोल.
दीपक
तुमचं काय नाव?
ते माझे मावस भाऊ आहे.
ती मावस भाऊ आहे का? बरं बरं, मला वाटलं सक्का भाऊ आहे.
नाही आता
यांनी अतिक्रमी ताबा मिळवत केलेला अर्ज सुनावणी यांनी हे ठेवलेली आहे त्या अर्जाप्रमाणे.
ही BNDची केस म्हणजे मी ज्यावेळेस माझी मोजणी BND.
BND नाही, त्याला BND म्हणतात. काय? BND.
हा, ज्यावेळेस ही मोजणी झाली त्यावेळेस मला ते मोजणीचे ऑफिसर साहेब होते ना, ते मला काय म्हणले, तुम्ही तहसीलकडून तुम्ही अतिक्रमण काढून घ्या तुमचं.
हा, BND म्हणजे काय? ठीक. हो बरोबर, त्यांना अधिकार आहे तहसीलदारांना.
मग हो तहसील. मग हा अर्ज कोणी केलाय? मी केलाय, भाऊनी मी यांच्यावर.
होय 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 होय.
तर ही केस ते म्हणतात का अख्ख्या गटावर माहिती, अख्ख्या गटावर न मागता आम्ही जी अतिक्रमण आहे ह्या रस्त्याच्या तिकडं निघते आणि त्यांच्या घराच्या जे पुढं निघते ते अतिक्रम काढण्यासाठी आम्ही तहसील का केस टाकलेली आहे. आणि ते म्हणतात का जमीन मागता निकाल नाही, अजून केस चालू आहे.
बरं ठीक आहे, पुढे घ्या. मग काय दिलं निकाल?
त्याच्यानंतर मोजणी ऑफिसला जे गांगुडे साहेब आहे तिथं त्यांनी अर्ज केला होता की ही खोटी मोजणी झाली असं तसं डॉक्युमेंट सगळे आमच्याकडे.
हम्म.
तर त्यावेळेस त्यांनी तिथं अर्ज केला, तिथं केस चालू.
नाही नाही, पोलीस बंदोबस्तामध्ये प्रोटेक्शन खाली मोजणी करायची झाली का मोजणी?
हो झाली. मग त्याचेच हे नाही घेतला ताबा आम्ही.
मग तुम्ही ताबा घेतला का तेव्हा?
ते म्हटले त्यांचे कांदे वगैरे होते ना, त्यावेळेस मोजणीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही BND मधून याच्यातून घेत असेल.
हम्म.
तर त्याच्यानंतर त्यांनी गांगुडे साहेबांक भूमी अभिलेख त्यांनी अर्ज केला की ही सदर मोजणी झालेली खोटी. तर त्यावेळेस तिथं गांगुडे साहेबांनी त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जे लिगली डॉक्युमेंट असेल तर ते आणा.
हम्म.
तिथं काही त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट नव्हते. त्याच्यानंतर तो निकाल पण आमच्या साईडनेच लागला.
मग अर्जदार कोण होते याच्यात?
ते अर्जदार ते होते, हो, त्यांचा अर्ज फेटाळला, मोजणी बरोबर झाली.
चव्हाण होते, त्यांचा फेटाळला अर्ज. मग मोजणी बरोबर झाली.
बर.
त्याच्यानंतर ह्या जमिनीचे कळपत्र आहे.
क नकाशा आहे. मोजणी झाल्याचा ते फाटल नीट जरा.
हा. आता हे जे 315चं 3 आहे, ते म्हणतात का हे ना वरचं गट आहे ना कॅनल, त्या गटामधले.
हा.
आणि इथं त्यांनी काय दाखवले, याप्रमाणे दाखवलेले क्षेत्र 315चे 3 यानुसार हे बघा, हे इथं माझं अतिक्रमण निघते त्या गटाचं.
इथं
हा, घरा बसलं जे म्हणतात का ऊसात, हा ते वरच्या गटामध्ये.
एवढं निघालं का तुमचं? वरचा गटाचा आहे हा, 315चा 5 नाही हा.
हा वरच्या 3 आहे, 3 आहे.
315चं 3 आहे.
हा गट कोणता आहे गट?
हा
हा 5 आहे ना
हा मग हा त्याचा नकाशा नाही. जाऊ दे, हा जाऊ दे, एवढं नका करू. आम्ही काय इथं कोर्ट नाही इथं दाखवत नका बसू.
नाही नाही, ते कसं लिगली
जाऊ दे, चाल राव.
लिगली लिगली डॉक्युमेंट दाखवायचे.
इथं काय कोर्ट नाही. आम्ही पहिली गोष्ट का त्यांनी त्यांचं मग तुमचं असं म्हणणं आहे की या गटात तुमचा ताबा होताच, पण काही क्षेत्र त्यांनी ताब्यात घेतलं होतं.
नाही नाही, ते कसं आहे, तोंडी तोंडी दाखवण्यापेक्षा आहे ना होता, हो होता, ताब्यात घेतलं ते क्षेत्र काढावं नाही म्हणून त्यांनी हे केशी वगैरे काही दाखल केल्या. आता ही केस त्यांनी दाखल केलेली आहे, कोण आहे त्यांनी ते वाटपाचा दावा दाखल केलेला आहे, संकेत गजानन चव्हाण. हे गजानन बापू चव्हाण आहे का, यांचा पोरांनी त्यांच्यावर दावा केलेला आहे. विरोधात कोण आहे, हे चारी भाव आहे, गजानन चव्हाण, जालिंदर चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, शांताराम चव्हाण.
बर बर, मग आता केला तर केला, काय तुम्हाला अडचण आहे?
त्यांनी त्यांच्या आता त्या ऐका ना, पण त्याच्यामध्ये सहभाग आम्हाला घेतला, पार्टी करून घेतलं.
मग पार्टी केली की
हा पार्टी केले आणि ते म्हणतात या जमिनीची केस चालू आहे, जमिनीची केस चालू आहे,
मग तुम्ही कोर्टाला सांगा का ह्या जमिनीचा सातबारा आलं की.
चालू आहे. मग ते कोर्ट चालूच आहे ना दावा. परत तुम्हाला सांगतो, आता त्यांनी जे हे दाखवले काय म्हणतो आपण वंशावर, आता हा दीपक डेरे मी आहे, 1 2 3 4 5 6 7, सातव्या पिढीचं वाटप मागितले त्यांनी. कितव्या? सातव्या पिढीचं. म्हणजे आपल्याला हे आता जावं लागेल <laughs> महाराजांच्या काळामध्ये. आणि देश स्वतंत्र झाला 1949 साली, तेव्हापासूनचे सातबारे सगळं माझ्या हातात आहे, सगळं हे माझ्या.
आम्हाला बी आता खापर पंजोबा त्यांचे नाव नाही माहिती आहे. बरं आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणजे त्यांचा असा आक्षेप आहे, तुम्ही ते कोर्टामध्ये बोला, याच्यात काही विषय नाही.
हा पण मला
ऐका आता मग मुद्दा असा आहे की त्या लोकांनी ते येऊन बाईट दिली की हे पूर्ण क्षेत्रामध्ये ताबा होता, तर तुम्ही कागदपत्र एव्हिडन्स दाखवताय का तो ताबा तुमचा होता, आणि ह्या याच्यामध्ये जो त्यांनी पाईपलाईनसाठी किंवा वीज कनेक्शनसाठी अर्ज केला होता तो खोटा केला होता, त्यामुळे त्यांचं हे पण तुम्ही पुराव्यानिशी दाखवले.
हा हा खोटा केला होता, दाखवलंय. हो,
मग आता सगळा ताबा तुमचा असताना तुम्ही त्या याला जमीन कशी काय विकली? काय यांचं नाव?
आर्थिकदृष्ट्या म्हणजे पैशाचे प्रॉब्लेम काय असतील, त्याचे वडील आजारी होते, त्यांनी आम्ही विकली.
तुम्हाला हे सगळं कुणी या विवेक चव्हाणनी शिकवलं का काय केलं?
त्यांचा काही विषयच नाही, त्यांचा काहीच विषय नाही, त्यांचा आणि आमचा काहीच विषय नाही.
हो ते
आम्ही विकली महेश खांडकेंना.
नाही, त्यांनी आरोप केला म्हणून विचारतोय मी.
हा नाही नाही, शिकवायचा विषय नाही, ज्याची प्रॉपर्टी त्याचा प्रश्न आला ना.
हा आता आज माझं पण शिक्षण
मग आता मला सांगा भाऊ, का तुम्ही ताबा कधी घेतलाय गटाचा?
ताबा वडील पहिल्यापासून आमच्या घरचे,
ताबा आमच्याकडे आहे.
मग तुम्ही ते BND मध्ये ताब्याची केस केली नाही,
ती कधी केलेली आहे 21 साली, 22-23 ला केलेली आहे.
मग का केली?
16 गुंठ्याचा आहे.
ठीक आहे, ते नाही का ते आमचं.
16 गुंठ ते ताब्यात काढण्यासाठी.
ही तुमचीच आहे.
हा, हे आमचं ते तिकडे नाही का ते म्हणून आम्ही ताबा घातलाय.
हा,
अच्छा अच्छा,
आणि ही जमीन मी विकली 2023 मध्ये.
ते का?
त्याच्यात ते म्हणतात का काही मांडी खाली आले, पोटाखाली आले, हे गावाला माहिती आहे कोण मांडी खाली आले, कोण पोटाखाली आले ते.
तुम्ही इथं आहे ना, त्यांच्या घराच्या पुढे आहे ना, तिथं माझं 16 गुंठे क्षेत्र निघते अतिक्रमणामध्ये. ते BND मध्ये त्याचं पण केस चालू आहे. आता तिथं माझा ऊस आहे, ते म्हणतात का 2 एकर ऊस मी ताबा घालणार आहे. म्हणजे ही त्यांची गुंड प्रकृतीची लक्षण आहे आणि ही ती लोक आहे.